Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे ईद उल फित्र उत्साहात साजरी. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे ईद उल फित्र उत्साहात साजरी करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी नमाज पठण करून मशिदीबाहेर पडल्यानंतर हिंदू बांधवांनी त्यांच्या ईदच्या शुभेच्छा दिल्या व स्वागत केले. बसस्टँड ग्रामपंचायत समोर खीर खुर्माचे आयोजन करण्यात आलेले होते. हिंदू बांधवांनी खीर खुर्माचा आस्वाद घेतला व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या व त्यांचे स्वागत केले. दोन्ही समुदायातील लोकांना एकमेकांशी विश्वास आणि मैत्री तसेच जातीय सलोखा नांदवावा व मैत्रीचे संबंध तसेच हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून दिसून आले. याप्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते S A Bhoi sir, Narendra Dhutte, Sunil Patil, police Patil Kishor Mede, Dinesh Patil, Ramdas Bhoi, Raju Shirture, Raju Deshmukh तसेच पोलीस कर्मचारी उपस्थित होते. ईद हा सण इस्लाम धर्मातील असा एक प्रमुख सण आहे जो पवित्र रमजान महिना संपल्यानंतर साजरा केला जातो, जो संयम, उपासना आणि आत्मशुद्धीचा महिना आहे. या दिवशी लोक शांती आणि समृद्धीसाठी प्रार्थना करतात. हा सण बंधुता, परोपकार व आनंदाचे प्रतीक आहे. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
बाजू के आदमी उधर मार रहा है कि इधर आपका तरफ मार रहा है? इधर ले और पीछे आने कौन हो? फोटो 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 अरे भाई इधर लेना.
अरे लेना थोड़ा.